तर मी आज घेत आहे शिवलीलामृतचा 11वा अध्याय. आपल्याला कुठला अध्याय वाचणं नाही झालं तर 11वा अध्याय हा अवश्य वाचावा श्रावण महिन्यात सोमवारी किंवा रोज तुम्ही वाचला तरी चालेल.
शिवलीलामृत अध्याय 11वा.
तर पुढे ऐका.
अध्याय 11वा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जो शिवभजनी पारायण सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदाशिवाचे. सूत म्हणे शौनकादिकांप्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती त्यांच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्याची वंदिती शुक्रादी सुगरण तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण शिखेमाजी एक बांधावा पूर्ण शिव स्वरूप म्हणून त्यावरुनी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या सन्मान. त्यावरुनी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32 मस्तकाभोवती 24 सहा सहा करणी पुण्य विशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तरशत माळ सर्वदा असावी गळा एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्मुख लक्ष्मीकारक सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास ऐका जो ये विषयी. काश्मीर देशीचे नृप पावन नामाभिधान भद्रसेन विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित प्रजा दयाचा भुसूर धन्य म्हणती तोची राजेश्वर. लाच न घे न्याय करी साचार अमात्य तो तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्ते ऐसी लाधिजी गामिनी. सूत सभासद विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ ज्ञान थोर शिष्य प्रज्ञावंत गुरु भक्त उदार वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार पूर्ण काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघांसी झाले नंदन शिवभक्त उपजा. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मक तारक नाम दोघे शिवभक्त निसीम सावधान शिवध्याने. बाळे होईने सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशील लौकिक संगे ध्रुव अमंगल त्याशी संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमर लेवविते वस्त्रे अलंकार गज मुक्तमाळा मनोहर नाना प्रकारे लेवविते. तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून करीत रुद्राक्ष धारण भस्म चर्चिते सर्वांगी.
आवडे सर्वदा एकांत. श्रवण करीती शिवलीलामृत. बोलती शिवनामावळी सत्य. पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान. यासी का नावडे वस्त्रभूषण. करीती रुद्राक्ष भस्म धारण. सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसुनी रुद्राक्ष काढिती. मागुती वस्त्रे भूषण लेविती. ते सवेची ब्राह्मणासी अर्पिती. घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत. परी ते न सांडिती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त. म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र. घरासी आला पराशर. सवे वशिष्ठ ऋषींचे भार. अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता. त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टिकर्ता. जो वशिष्ठांचा नातू तत्वता. राक्षससत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार. तैसेची पूर्वी होते रचनी जर. ते पितृकैवारे समग्र. जाळिले सत्र करुनिया. जनमेजय सर्पसत्र केले. ते हस्तिकेमध्येची राहविले. पराशराची मूलस्थानी प्रार्थिले. मग वाचले रावांतिक. विरंचित दटावूनी क्षणमात्रे. प्रतिसृष्टी केली विश्वमात्रे. तैसे पृथ्वी पराशरे. वादी जर्परे पै केले. ते सांगावी समूळ कथा. तरी विस्तार होईल ग्रंथा. यालागी ध्वनी तर्था बोलिले आता. कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर. ज्याचा नातू होय शुक योगींद्र. तो भद्रसेनाचा कुळगुरू निर्धार. घरा आला जाणोनी. राव प्रधान सामोरी धावती. साष्टांग नमुनी घरासी आणीती. षोडशोपचारी पूजिती भावचित्ती विशेष. समस्त वस्त्रे भूषणे देऊन. राव विनती कर जोडून. म्हणे दोघे कुमर रात्रंदिन. ध्यान करीती शिवाचे. महानंदीच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखुनी ते अबला तन्मय. पूजा करुनी स्वहस्तकी त्यांची बैसले रत्नमंचकी. तो पृथ्वीमोलाच्या हस्तकी कंकण त्यांचे देखिला. देखता गेले तन्मय होऊन. म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याची निर्मिली जाण. मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. येरी होऊनी आनंदघन नेम तरी तयासा. पृथ्वीचे मोल हे कंकण मी 32 लक्ष्मी पद्मिन. 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाली मी. तयासी ते मानले सेविंची त्याने दिव्यलोक काढिले. सूर्यप्रभेने आगळे ते भेद वर्णिले नव जाय. लिंग देखुनी ते वेळी महानंद तन्मय झाले. म्हणे जय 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 चंद्रमौळी म्हणून विंदीला घाले. म्हणे या लिंगाच्या प्रभे करुणी कोटी कंकणे टाकावी ओवाळून. सौदागर म्हणे महानंदे लागून लिंग ठेवी जतन हे. म्हणे ह्या लिंगापाशी माझा प्राण भंगवे केले दग्ध होऊन. तरी या अग्नी प्रवेश करीन महाकठीण व्रत हे. येरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्याघरी येऊन. मग दोघे घरी शयन रत्नमंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त दारावन कौतुक जरी दाखवे. त्यांच्या आज्ञेवरून नृत्यशाळेस लागला भंगन. जन धावू लागले चहूकडून. एकची हाक झाली तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. येरी उठली घाबरी तव अग्नी वाती चेतला. तैशा माझी उडी घालून कंठमाशी तैसे काढून कुक्कुट मर्कन तिथले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्मे झाली समग्र मग शांत झाला सत्वर. यावरी पुसे सौदागर महानंदी प्रती तेथला. माझे दिव्यलिंग आहे ते की जपन. महानंद घाबरे ऐकून वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा ने दुसरा दिन. मी आपुला देतो प्राण लिंगाकारण तुझवरी. मग त्रिचरण ते चेतविला आकाशपंथी झाली ज्वाळा. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाचा. अति लाघवी उमारंग जो भक्तजन भवभंग उडी घातली सवेन ओम नमः शिवाय म्हणूनिया. ऐसे देखता महानंदा बोलाविले सर्व ब्राह्मणांना लुटविले सर्व संपदा कोश समेत सर्वे. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करीन गृह दान. महानंदीने स्नान केलं भस्म अंगी चर्चिले रुद्राक्ष सर्वांनी लेऊनी हृदयी चिंतले शिवाधार हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उड्या जाळी तैसा प्रगटला कपाळ मौळी. दशभुज चंद्रमौळी संकटी पाळी भक्तांचे पाता जटांचा भार तृतीय नेत्री वैशंकर शिरी जुळजुळ वाहे भयंकर महाजोगी. चंद्रकळा तयांची शिरी निळकंठ धारी भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघरुण नेसला शुभ्रांगंबर गळा हार सत्र दशभुजा मिरविते. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार. शृंगी भृंगी कहाळ थोर सनई अपार वाजती. चंद्रानना गडवेरी नाद माई नभोतरी. असो भद्रसेन यावरी विधिमुक्त होम करते. षडशांत शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत. अमौलिक वस्तू अद्भुत आणून अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणे लागी भांडारे मुक्त केली राजेंद्र. म्हणे आवडिती तुका एकसरी मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरी पुरी हेची ऐकले माता. धनभार झाला बहुत म्हणून सांडिती ठायी ठायी. ब्राह्मण देती मंत्राक्षरा विजय कल्याण हो तुझ्या. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंध वहनी दिव्यगंध दिव्य सुमनी षोडोपचारे पूजिला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडुनी म्हणे स्वामी अंतर्गत तू. त्रिभुवनी गमन सर्व सुख तुझे काही देखिले सांगा पूर्ण. नारद म्हणे मार्गी येता शिव दूत चौघे देखिले. दशभुज पंचानन ती मृत्यू नेला बांधून. तुझ्या पुत्राची चुकविले मरण रुद्राक्ष ष्टाने धन्य केले. तव पुत्ररक्षण शतरुद्र करी निशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पढता निर्दोष तो शुभरूपी याची देही. तो येथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थी तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्य धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषीसहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पुढती त्यासी होय आयुष संतती. त्यासी काळ न बाधे अंतती वंदोनी नेते शिवपदा. दश सहस्र कलितापद ऐकता पडता घडे पुण्य. केले असेल भक्षण सुरापाने ब्रह्महत्या. यम महापार्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्म पुत्रासी राज्य देऊन युवराज्य तारकालोन देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेत रावदान जाता झाला तपोवना. शिव अनुष्ठान रुद्राक्षण करिता महारुद्र तोषला. विमानी बैसोनी त्वरित राव प्रधान नेले मिरवीत. विधिलोकी वैकुंठी वास बहुत स्वेच्छे करुणी राहिले. शेवटी शिवपदासी लावून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्राक्ष. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र समाधान. की हा कल्पवृक्ष संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्यू जप जप रुद्रानुष्ठान त्यासी न बाधी ग्रहपीडा विघ्न. पिशाच बाधा रोग रावण न बाधीत सर्वठायी. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाल निःशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्याशी प्रसवोनी वांझ झाली माता त्याशी संगती न धरावी तत्वता. त्याशी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपुल्या गृहासी न आणावे आपण त्यांच्या सदनासी न जावे. ते त्यजावे जीवे भावी जेवी सुशील हे संग्रह. जो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसिते त्यासी पंक्तीस. त्यासी मृत्यू आला या गोष्टीस सदैव हाय असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड भावे शिलीलामृत. हे न घडे तरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयाची नित्य रुद्र केल्याचे पुण्य. त्याचे घरी अनुदित ब्रह्मानंद प्रगटेल. अपर्णा हृदयाचे मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद. जो जगदानंद मुळखंड अभंग विटे कालत्रयी.